नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता मी चाललो आहे तळ्यामध्ये आणि तळ्यामध्ये ना आज नारळ लढवण्याची स्पर्धा आहे आणि बाजारपेठेत स्पर्धा आहे, त्यामुळे आपण ही स्पर्धा पण बघूया आणि बाजारपेठेत काय चाललं ते सुद्धा बघूया आणि त्या परिसराचा आनंद घेऊया. तर आता आपण ही नारळ लढवण्याची स्पर्धा आणि तिकडे म्हणजे स्पर्धा पण आहे आणि काही लोक आवड म्हणून सुद्धा नारळ फोडतात. तर आपण तिथे थोडक्यात कशा प्रकारे नारळ फोडण्याची स्पर्धा चालू आहे ती बघूया आणि तिकडे काही प्राईज पण आहेत ते बघूया, काय काय प्राईज ठेवले आहेत ते. तर आता मी चाललो आहे तळेरेला, तळेरे तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. संजय सागर बंबे, सागर बंबे.
इकडे स्पर्धा चालू होणार आहे आणि इकडे पण
हॅलो
स्पर्धा तुम्ही लढवता? फोडा फोडा.
हॅलो.
तो दाखव रे त्याला.
स्पर्धकांची नावं डिक्लेरेशन करा.
नाही, दुसरा बघ ना कुठचं.
नावं या स्पर्धेमध्ये दिलेली नाही आणि कृपया आपली नावे आप्पा कल्याणकर यांच्याकडे आणून द्यायची आहेत. आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. स्टेजचं उद्घाटन झालेलं आहे, तरी आपण आपली नावे अजूनही ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी कृपया आपली नावे आप्पा कल्याणकर यांच्याकडे द्यायची आहे.
आज तर नारळ महाग झाले चाळीस रुपये आणि या वर्षी खरोखरच नारळ महाग झाले.
तुझं लक्ष आहे का सांग फक्त लगेच ये.
चाळीस रुपये डिस्काउंट.
नाही रे.
हॅलो, स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेमध्ये पहिला पहिलं जो लॉट मध्ये नाव येत आहे ते सागर डंबे आणि अंतर्व माळवदे. सागर डंबे आणि अंतर्व माळवदे स्टेजवर येत आहे. या पूर्ण स्पर्धेसाठी पंच म्हणून हॅलो या स्पर्धेमध्ये पंच म्हणून तात्या पिसे आणि संजय वरुणकर यांनी काम पाहायचं आहे. दोन्ही स्पर्धकांना एक विनंती आहे, आपण
गेले.
लघुपणी जर कुठे असतील तरी ताबडतोब स्टेजकडे यायचं आहे. राजा पाटील.
इकडे स्पर्धा चालू आहे आणि इकडे पंढरपूरवाले वीस एक वर्ष आहेत या वर्षी किती आले?
बघूया या दोघांमध्ये काय घडतंय, काय बिघडतंय
यावेळेस थोडं काम आहे सध्या.
हा, त्यांचं पण काम चालू आहे.
हे आपल्या समोर. आणि या स्पर्धेसाठी पंच म्हणून
तुमचा नंबर सांगा, नंबर
एक्क्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकोणीस
तात्या पिसे आणि
एक्क्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकोणीस.
एकोणीस.
आणि यांच्याकडे बघा सगळे नाल
ते आतमध्ये आहे.
साई
आतमध्ये पण आहे ना, ते आतमधलं पण बघूया.
खटावकर.
इकडे बाहेर पण लावले. हे हे विकता पण ना डोळ्या डायरेक्ट तुम्ही?
हो हो,
काय प्राइस आहे
बघू
हे चार हजार रुपये, चार हजार पाच हजार बाबळीच असते ते.
आणि लाकूड कुठचं आहे? बाबळीचं.
हा,
ओके, चार हजार.
दुसरा पंच
नाही
ही सहा हजार रुपये
त्याचं लाकूड कुठचं? लाकूड लाकूड सगळं बाबळीचं आहे.
बाबळीच असते, बाबळीच.
ओके ओके, आतमध्ये पण आहे त्यांच्याकडे साहित्य.
सागर डंबे
ते बघा,
माऊली गॅरंटी. मी गणपती विसर्जन करतो. आणि काय सांगू,
ते बघा, हे सगळे बाबळीचे लाकडं आहेत म्हणतात ते.
या
चार हजार सहा हजार.
ते दोघांचे गाणे गेले.
म्हणजे तुमच्याकडे कितीपासून चालू होतं कमीत कमी?
आमच्यापाशी चार हजार रुपयापासून चालू होते.
ढोलकी ढोलकी चार पासून पुढे.
हा, पुढे अडीच हजार रुपयापासून सुद्धा आहे.
अडीच हजारवाली पण आहे आरतीवाल्यासाठी.
हा,
अडीच हजार कुठचे दाखवा एक.
ते चालू आहे बघा,
हे चालू आहे का? हा, छोटीशी आरतीसाठी भेटली ही अडीच हजार. हे पण बाबळीचं लाकूड ना?
बाबळीच आहे, साडातला आहे.
हम्म. हा, हे अडीचला भेटणार आरतीसाठी.
हॅलो, यानंतर जो सामना साई कटावकर व
नंबर पण सांगितलं इकडे आणि बाजारात आलात तर घेऊन शकतो इकडे.
काय तयार झालेले आत ठेवलेले.
अजून आतमध्ये पण आहेत.
हा, ठेवले
हे बघा, हे सगळे तयार आहे तिकडे. ते तुम्ही तयार केले म्हणजे ऑर्डरचे आहेत ना सगळे?
नाही, ही गिऱ्हाईकांची
हा, ओके, त्यांची गिऱ्हाईकांची आणि ते विकण्याचे. मग विकत पण मिळतात आणि भरून पण मिळतात.
विकण्याची.
आणि भरण्याचे किती आता तुमचे? म्हणजे नाल भरायचे असेल तर किती रुपये घेताय?
हा, दोन पुढे गाड्या असले तर आपण बत्तीसशे रुपये घेतो.
दोन पुढे, ओके, बत्तीसशे. आणि तबला नाही असेल तर
तबला टाका घ्यायचा असेल तर पाच हजार रुपये.
चार आतापर्यंत गेले.
पाच हजार.
हा,
हा, पाच हजार डगा तबला.
हो, देतो तुम्हाला काढून दाखवतो.
हा, काढा काढा, ओके.
सागर डंबे
हे कुठचा आहे? म्हणजे काही दोन काही ते कुठचा आहे?
ही काय चार्ज आहे?
काही चालचं आहे. आहे किती? पाच हजार रुपये दोन्ही.
पाच हजार रुपये. बॅग, गादी, चुंबळ गादी सर्व येते.
ओके.
त्यासोबत हातोडा बी येतो, हातोडा येतो.
हां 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 ठीक आहे. त्यांच्याकडे असं साहित्य आहे, येऊ शकता तुम्ही. नंबर पुन्हा एकदा सांगा मला.
एक्क्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकोणीस
एक्क्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकोणीस.
एकोणीस.
नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण तिकडे आता नारळ बघूया फोडतात ते. स्पर्धा चालू झालेली आहे इकडे. तुम्ही काय नारळ आणलास?
नाला
हा
ठीक आहे.
हा ही
हा
नाल चालू तुम्ही.
चालेल.
आता मुख्य स्पर्धा चालू झाली, म्हणजे रात्रभर चालेल, म्हणजे संध्याकाळी उशीर पण चालेल. नारळ लढवणे स्पर्धा प्रथम पारितोषिक सातशे सॉरी सात हजार दुसरं चार हजार पंचवीस आणि तीन तिसरं एक हजार.
सौरभ बिद्रे आणि साई खटावकर यांच्यात बघूया लढत काय होते. सौरभ बिद्रे आणि साई खटावकर यांचा अगदी जोरदार फटका गेला. एक नारळ सौरभ बिद्रे यांचा पहिला नारळ गेलेला आहे आणि दुसरा नारळ घेऊन खेळतात ते सौरभ बिद्रे. या स्पर्धेमध्ये पंचांचा निर्णय अंतिम राहील याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सौरभ बिद्रे यांचा दुसराही नारळ गेला आहे आणि तिसरा नारळ घेऊन खेळतात ते सौरभ बिद्रे आणि यावेळी फटका असेल साई खटावकर. चौथाही नारळ सौरभ बिद्रे यांचा गेलाय. तीन गेलेत नारळ. चौथा नारळ, तिसरा नारळ, चौथा नारळ सौरभ बिद्रे घेऊन खेळतात.
यानंतर
कल्याणकर यांचा फटका छान. दोघांनी सावकाश सांभाळून खेळा. उत्तम उत्तम उत्तम. दोघेही छान खेळतात. गेला कोणता तरी एक नारळ गेला. संशयचा दुसरा नारळ गेलेला आहे. संशय नाडिक यांचा दुसरा नारळ गेलाय. तर योग अगदी खुशीत असताना पाचही नारळ घेऊन खेळत असताना योग कल्याणकर मस्त छान.
यानंतर सामना संकेत मारू वर्सेस
योग कल्याणकर उत्तम. योग कल्याणकर आणि योग कल्याणकर अगदी खुशीत खेळतायत पाचही नारळ लढवून आणि संशय नाडिक यांचे तीन नारळ आतापर्यंत गेले.
संकेत मारू वर्सेस
बघूया संशय महाडिक यांचा चौथा नारळ गेलाय आणि योग कल्याणकर अगदी खुशीत असल्यासारखे अगदी पाचही नारळ घेऊन हसत हसत खेळताना छान, मस्त छान. आहा, पाचही नारळ घेऊन योग कल्याणकर पुढच्या फेरी. पाच नारळ घेऊन योग कल्याणकर पुढच्या फेरी. संकेत महाडिक वर्सेस रुपेश खटावकर. संकेत महाडिक रुपेश खटावकर आपल्या स्पर्धेचे नारळ घेऊन स्टेजवर जायचंय. संकेत महाडिक ज्यांनी दोन वर्ष सलग ही स्पर्धा त्यांनी मारली ते आपले संकेत महाडिक आणि रुपेश खटावकर या दोघांत होणारी स्पर्धा. बघूया यावेळी ते हॅट्रिक करतात का. त्यांचा सगळ्यांचाच लक्ष संकेत महाडिक यांच्याकडे लागलेला आहे. बघूया यावेळी त्यांचं हॅट्रिक पूर्ण होतं का. आणि यासाठी त्यांच्याबरोबर स्पर्धक आहेत रुपेश खटावकर. रुपेश खटावकर आणि संकेत महाडिक. रुपेश खटावकर यांचा पहिला नारळ गेलाय, मला वाटतं या वर्षी ते उत्तम फटके. आणि रुपेश खटावकर यांचा दुसरा नारळ गेलाय. रुपेश खटावकर यांचा दुसरा नारळ गेलेला आहे. संकेत महाडिक हे चार नारळ घेऊन खेळताना नारळ गेलाय तो संकेत महाडिक यांचा. अगदी चुरशीची लढत. चौथा नारळ गेलाय तो संकेत महाडिक यांचा. तर रुपेश खटावकर दोन नारळ घेऊन पुढे चालले. पुढे बघूया अजून पुढे कुठपर्यंत जात आहेत. रुपेश खटावकर यांचा चौथा नारळ गेलाय. दोघांचेही चार चार नारळ गेलेले आहेत. शिंदेकर रुपेश खटावकर पाच, तर संकेत महाडिक एक नारळ घेऊन पुढच्या फेरी. बघूया. आणि पहिला फटका श्रीरंग पातोडे यांना देण्यात आलाय. बाद. पहिलाच नारळ गेलाय तो विनय कल्याणकर यांचा. पहिलाच नारळ गेला विनय कल्याणकर यांचा. दुसरा फटका मिळतोय तो श्रीरंग पातोडे यांना कल्याणकर यांचा. श्रीरंग पातोडे यांचा फटका मला वाटतं कल्याणकर यांचा दुसरा नारळ.